विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर माझा पहिला व्हिडिओ पाहिला असेल, म्हणजे आत्ता मी एक दोन दिवसापूर्वी टाकलेला, तो जर पाहिला नसेल तर जरूर पहा. त्यामध्ये मी जो पेपर 1 आहे त्याचा भाषा 1चा पूर्ण जे 30 प्रश्न आहेत त्याचा पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. आता दुसऱ्या जी आहे त्याच पेपरमधली दुसरी भाषा असेल तर त्याचा आज आपण पेपर जो आहे येतो तर त्याचा व्हिडिओ पाहू. तर याच्यामध्ये देखील 30 प्रश्न असतात. मी जसे तुम्हाला सांगितलं होतं की प्रथम भाषा जर तुम्ही निवडली असेल तर त्यामध्ये एक पॅराग्राफ येतो आणि एक कविता असते आणि इतर 15 अध्यापनशास्त्राचे प्रश्न असतात. म्हणजे टोटली पूर्ण मिळून त्याचे 30 प्रश्न होतात. आणि यामध्ये सुद्धा तसंच असतं की 15 अध्यापनशास्त्राचे प्रश्न असतात आणि भाषा दुसरी जर निवडली असेल तर त्यामध्ये 2 पॅराग्राफ असतात. तर तुम्ही पाहू शकता की इथे पहा, इथे हा पॅराग्राफ आहे, तुम्ही पॉज करून हा पॅराग्राफ नीट वाचू शकता. त्यानंतर इकडे पण त्याचा काही भाग आहे. तर पॅराग्राफ वाचताना पॅराग्राफ एकदा नीट वाचून घ्यायचा आणि नंतर डायरेक्ट मग प्रश्न सॉल्व करायला लागायचे आणि मग पाहायचं की शक्यतो आपल्याला येतात त्याची उत्तरं, पण जर नाहीच आले तर मग आपण ते परत एकदा पॅराग्राफमध्ये शोधू शकतो. पण एकदा पटपट आपण पॅराग्राफ वाचून घेत जायचा आणि नंतर मग त्याचे उत्तरं शोधायचे. तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न पाहू की भारतात लोकमाता म्हणून नदीचा गौरव करण्याच्या धारणेमागे कोणती भावना आहे? तर ऑप्शन आहे 1 संस्कृती, दुसरा आहे कृतज्ञता, तिसरा आहे कृतज्ञता आणि चौथा आहे मोक्ष. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 कृतज्ञता. की भारतात नदीचा गौरव करण्यामागची धारणा कोणती आहे तर कृतज्ञता व्यक्त करणे. पुढचा प्रश्न पाहू. शहर आणि नदी शब्दजोड्यांपैकी चुकीची शब्दजोडी शोधा. तर चुकीची शब्दजोडी कोणती आहे? 1 अहमदाबाद साबरमती, दुसरं कोटा चंबल, तिसरं लखनौ गोमती, चौथं पटना शरयू. तर याच्यामध्ये चुकीची जोडी जी आहे ती आहे पटना आणि शरयू, ही जी आहे ती चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न पाहू. दोन घटक परस्पर पूरक असणे म्हणजे काय? एक ऑप्शन एकमेकाशिवाय अस्तित्वच नसणे, दुसरं एकमेकाच्या विरोधात असणे, तिसरं एकमेकाच्या दृष्टिक्षेपात नसणे, चौथं एकमेकाशिवाय जगता येणे. एक दोघं एक घटक परस्पर पूरक असणे म्हणजे, तर याचं बरोबर उत्तर लगेच कळून येते पहा आपल्याला. याचं बरोबर उत्तर आहे 1 एकमेकाशिवाय अस्तित्वच नसणे. त्यानंतर पुढचा प्रश्न वाचू. पुढीलपैकी भाववाचक नाम कोणते? 1 शरयू, दुसरं मातृत्व, तिसरं कश्यपी, चौथं कावेरी. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मातृत्व. भाववाचक नाम आहे, म्हणजे भाव पाहिजे त्या नावामध्ये, तर ते कोणतं आहे? मातृत्व, ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न पाहूया आपण 125 नंबरचा. तर गोदावरी व्यतिरिक्त कोणत्या नदीचा उगम महाराष्ट्रातून होतो? ऑप्शन आहे 1 दारणा, दुसरं महानदी, तिसरं सतलुज आणि चौथं साबरमती. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दारणा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. चुकलं तरी काही हरकत नाही, पण त्यातून तुमची प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला स्वतःला देखील इझिली प्रश्न सॉल्व्ह करता येतील पॅराग्राफचे किंवा अध्यापनशास्त्राचे. चुकलं तरी तुम्हाला लगेच कळेल की मी ज्यावेळेस उत्तर सांगेल त्यावेळेस तुम्हाला तुमचं उत्तर चुकलं आहे की बरोबर आहे हे कळेल आणि त्यातून तुमची प्रॅक्टिस आत्ताच होत जाईल. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढील विधानापैकी चुकीचे विधान शोधा. ऑप्शन आहे 1 महाराष्ट्राला 60% पाणी नद्यातून मिळते. दुसरं, जगातील अनेक मोठी शहरे नदीकाठीच वसलेली आहेत. तिसरं, नाशिक जिल्ह्याला समृद्ध परंपरा लाभली आहे. चौथं, गोदावरी नदी उत्तर महाराष्ट्राचा भाग व्यापते. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गोदावरी नदी उत्तर महाराष्ट्राचा भाग व्यापते. पुढचा प्रश्न वाचू. जगातील मोठी शहरे नदीकाठी वसलेली आहेत या वाक्यातील अधोरेखित शब्द टिंबटिंब आहे. तर ऑप्शन आहे 1 समास, दुसरं सकर्मक क्रियापद, तिसरं विशेष नाम आणि चौथं विशेषण. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. हे काय आहे? मोठी, हे काय आहे? विशेषण आहे. याच्यामध्ये CTETमध्ये खूप सोपे सोपे व्याकरणावर आधारित प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला डीपली जास्त व्याकरणाचा अभ्यास करण्याची आवश्यकता पडत नाही. तर आता हा जो तुम्ही पाहत आहे, आता हा दुसरा उतारा आहे. पहा, दुसरा उतारा दिलेला आहे. हे दुसरा उतारा आहे. पहा, या दुसऱ्या उतार्याला देखील तुम्ही पॉज करून नीट वाचून घेऊ शकता व त्याचे उत्तर देखील मग तुम्हाला देता येईल. तर प्रश्न पाहूया. पहिला, झाडातून बाहेर पडणाऱ्या उपकारक रासायनिक लहरींच्या वैशिष्ट्यांपैकी चुकीचा पर्याय शोधा. 1 विषाणूरोधक, दुसरं जीवाणूरोधक, तिसरं बुरशीरोधक, चौथं पर्जन्यरोधक. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पर्जन्यरोधक. पुढचा प्रश्न वाचू आपण.
जपानी संशोधकांनी पुढीलपैकी कोणत्या घटकाचा दीर्घकाळ अभ्यास केल्याचे लेखकाने नमूद केले आहे? ऑप्शन आहे 1 जमिनीची धूप, दुसरं वनस्नान, तिसरं नैसर्गिक पेशी, चौथं वृक्षराजी. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 वनस्नान. ऑप्शन क्रमांक 2 वनस्नान. पुढचा प्रश्न पाहू आपण. झाडे जमिनीतील पाणी आणि क्षार शोषतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. 1 अव्यय, दुसरं सर्वनाम, तिसरं विशेषनाम आणि चौथं क्रियापद. तर याच्यामध्ये बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अव्यय. अव्यय हे आणि हे काय आहे? एक अव्यय आहे. मी तुम्हाला आधीच म्हटलं की CTETमध्ये खूप सोपं सोपं इझी इझी व्याकरण विचारलं जातं, जास्त हार्ड व्याकरण मराठीचं विचारलं जात नाही. पुढचा प्रश्न पाहू. वरील उतार्यात दुवा हा शब्द कोणत्या अर्थाने वापरला गेला आहे? ऑप्शन आहे 1 प्रतिस्पर्धी, दुसरं प्रार्थना, तिसरं अभिवादन, चौथं परस्परांना जोडणारा घटक. तर याचं बरोबर उत्तर आहे 132चं ऑप्शन क्रमांक 4 परस्परांना जोडणारा घटक. सॉरी, आपल्याकडून एक प्रश्न राहिला 131 नंबरचा, आपण तो देखील पाहूया. झाडांकडून होणाऱ्या कृतींपैकी न होणारी कृती कोणती? 1 पर्जन्यवृष्टीला सहाय्य करणे, दुसरं जमिनीची धूप वेगाने करणे, तिसरं जमिनीतील पाणी आणि क्षार शोषणे आणि चौथं जलशुद्धी करणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 जमिनीची धूप वेगाने करणे. आता पुढचा 133 नंबरचा प्रश्न पाहूया आपण. पुढील पर्यायांपैकी अकर्मक क्रियापदाचा पर्याय शोधा. ऑप्शन आहे 1 झाडे पाणी शुद्ध करतात, दुसरं स्वच्छ करण्याचे काम झाडं करतात, तिसरं संशोधकांनी दीर्घकाळ अभ्यास केला आहे, चौथं झाड पडले. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 झाड पडले. पुढचा प्रश्न पाहू. झाडांना कोणत्या घटकांचा उपयोग होतो? 1 सेंद्रिय कचरा, दुसरं सूक्ष्म जंतू, तिसरं नैसर्गिक पेशी आणि चौथं जमिनीची धूप. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 ऑप्शन क्रमांक 2, सूक्ष्म जंतू. झाडांना कोणत्या घटकाचा उपयोग होत असतो? तो सूक्ष्म जंतूंचा. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढीलपैकी कोणत्या घटकांद्वारे वातावरणाचे नियमन होते? 1 सल्फर डायऑक्साईड, दुसरं रासायनिक फवारे, तिसरं झाडांची मुळे, चौथं कार्बन डायऑक्साईड. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, रासायनिक फवारे. यामुळे काय होतं? वातावरणातील घटकांचे नियमन होते. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता की इथं 136च्या पुढे 150 पर्यंत जे प्रश्न आहेत ते अध्यापनशास्त्रावर आधारित प्रश्न आहेत. तर आपण आता ते वाचूया. मुलांसाठी नवीन धडा ठरवताना शिक्षिका समग्र शारीरिक प्रतिभाव TPR पद्धतीवर भर देण्याचे ठरवते. समग्र शारीरिक प्रतिभावाचे पाठात नीट उपयोजन होण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश करावा? ऑप्शन आहे 1, कोणताही उपक्रम न करता मुलांना प्रश्न विचारून उत्तर देण्यास सांगावे. दुसरं, वर्गात काही शारीरिक हालचाली होतील असे घटक समाविष्ट करावे. तिसरं, मुले त्यांच्या जागेवरच बसून राहतील आणि जोडीने किंवा गटाने काम करतील असे उपक्रम करावे. चौथं, वर्गात काही श्रवण उपक्रम करावेत. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, वर्गात काही शारीरिक हालचाली होतील असे घटक समाविष्ट करावे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये समग्र शारीरिक प्रतिभाव म्हणजे काय याबद्दल सांगितलेलं आहे. त्याच्यावरून ह्या प्रश्नाचं देखील तुम्ही उत्तर इझिली देऊ शकता. पुढचा प्रश्न पाहूया आपण 136 नंतर 137 नंबरचा. भाषा शिकणे आणि भाषेचे नियम शिकणे असे मानणारी कोणती व्याकरणिक पद्धती आहे? ऑप्शन आहे 1 व्याकरण भाषांतर, दुसरं निगमनात्मक, तिसरं उद्गामी आणि चौथं संज्ञापनात्मक. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, निगमनात्मक. तर याचं बरोबर उत्तर आहे निगमनात्मक पद्धती आहे. पुढचं, पाचव्या इयत्तेतील मुलांना मुक्त लेखन कार्य देण्याचे शिक्षिका ठरवते. पुढीलपैकी कोणत्या घटकावर शिक्षिकेने सर्वाधिक भर द्यावा? म्हणजे मुक्त लेखनाचे कार्य त्यांना देते तर कोणत्या घटकावर तिने भर दिला पाहिजे? तर याचं ऑप्शन आहे 1 मुलांचे अक्षर, दुसरं मजकुरातील अचूकता, तिसरं मजकुरातील प्रवाहीपण, चौथं मजकुरातील अचूकता आणि प्रवाहीपण दोघांवर भर द्यावा. तर याचं बरोबर उत्तर आहे
व
ऑप्शन क्रमांक 3, मजकुरातील प्रवाहीपण.
समोरील
पुढचा प्रश्न पाहू आपण.
किरीटाकडे
टॉप डाऊन म्हणजे समग्र अर्थाला समजणे, तर बॉटम अप म्हणजे 1, संक्षिप्त प्रश्नोत्तर विचारण्यावर भर देणे.
डोळे समोरील तिकिटाकडे
दुसरं, मजकुराचा ढोबळ अर्थ लावणे आणि त्यातील कल्पना विचार समजणे. तिसरं, पूर्व वाचनावर भर देणे. चौथं, मजकुरातील शब्द पदबंध यावर भर देणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, टॉप डाऊन म्हणजे समग्र अर्थाला समजणे, तर बॉटम अप म्हणजे मजकुरातील शब्द आणि पदबंध यावर भर देणे. म्हणजे टॉप डाऊन म्हणजे काय, तर पहिला अर्थ समजणे आणि नंतर शब्द आणि पदबंध समजणे. आणि बॉटम अप म्हणजे काय, तर खालून वर जाणे, म्हणजे पहिले शब्द पदबंध समजत मग अर्थ समजणे, असं याचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न आपण पाहूया 140 नंबरचा. पुढीलपैकी भाषा शिक्षकाची प्राथमिक जबाबदारी कोणती? ऑप्शन आहे 1, मुलांना सूचना देणे. दुसरं, मुलांची संज्ञानात्मक गरज जाणणे. तिसरं, अध्यापनासाठी योग्य सामग्रीची निवड करणे. चौथं, विविध गटात मुलांची वर्गवारी लावणे. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मुलांची संज्ञानात्मक गरज जाणणे. पुढचा प्रश्न पाहू आपण. एक मूल पुस्तक हातात घेते आणि त्याची योग्य बाजू हातात घेऊन पान उलटते, असे करणे म्हणजे 1, उदयमान उपाय कौशल्य. दुसरं, उदयमान साक्षरता कौशल्य. तिसरं, उदयमान अभ्यासक्रम आणि चौथं, उदयमान गुणधर्म. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, उदयमान साक्षरता कौशल्य.
स्तंभावर एक भरला मोठा.
पुढचा प्रश्न पाहू. मुले भाषा आत्मसात करतात कारण ते अनुवांशिक आणि नैसर्गिकरित्या सक्षम असतात. सभोवतालचा यात काहीही सहभाग नसतो. हे विधान आणि कारण याच्यावर हा प्रश्न आहे. तर त्याचं कारण काय दिलंय पहा. विद्यार्थी केंद्रित असलेल्या वर्गातील वातावरणाचा भाषा आत्मसात करण्यावर खूप प्रभाव असतो. तर योग्य पर्याय निवडा. ऑप्शन आहे 1, ए चूक आहे पण आर बरोबर आहे. ऑप्शन आहे दुसरं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे योग्य स्पष्टीकरण आहे. तिसरं, ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण आर हे एचे योग्य स्पष्टीकरण नाही. चौथं, ए बरोबर आहे पण आर चूक आहे. तर याचं बरोबर उत्तर काय येईल? तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 1, ए चूक आहे पण आर बरोबर आहे. म्हणजे मुले भाषा आत्मसात करतात कारण ते अनुवंशिक आणि नैसर्गिकरित्या सक्षम असतात. सभोवतालचा यात काहीही सहभाग नसतो. सहभाग नसतो का? परिवेशाचा तर मोठा सहभाग असतो, म्हणून हे वाक्य कसं आहे, ए हे चूक आहे. आणि दुसरं जे आहे ते विद्यार्थी केंद्रित असलेल्या वर्गातील वातावरणाची भाषा आत्मसात करण्यावर खूप प्रभाव असतो, तर हे बरोबर आहे, म्हणून ए हे चूक आहे, आर हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू. शब्दांचा ससंदर्भ अर्थ समजावून शिकवलेले वाचन म्हणजे, या अशा वाचनाला काय म्हणतात की ज्यांच्या शब्दांचा ससंदर्भ अर्थ समजावून शिकवलं जातं, वाचन केलं जातं, तर अशा वाचनाला काय म्हणतात? तर 1 संरचनात्मक पद्धती, दुसरं संज्ञापनात्मक पद्धती, तिसरं उद्वगामी पद्धती, चौथं समग्र भाषा पद्धती. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, समग्र भाषा पद्धती. भाषेबद्दल विचार करणे आणि बोलणे म्हणजे ऑप्शन आहे 1 अधिभाषिक योग्यता, दुसरं स्वनिमिक जागरूकता, तिसरं निपुण संभाषक, चौथं उदयमान साक्षरता. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अधिभाषिक योग्यता. पुढचा प्रश्न पाहू आपण 145 नंबरचा. एक आई दुसऱ्या इयत्तेच्या शिक्षिकेला सांगते, तिचे मूल काही वेळा असे काही बोलते जे तिने कधीही मुलांच्या भावंडांकडून किंवा मोठ्या माणसांकडूनही ऐकले नाही. हे कसे काय? आईच्या या प्रश्नासाठी नेमके उत्तर शोधा. तर ऑप्शन आहे 1 संरचनात्मक पद्धतीप्रमाणे मूल जात्याच नवीन भाषा तयार करतात. ऑप्शन आहे दुसरं, मूल नेहमी मोठ्यांच्या अनुकरणातून भाषा शिकतात. तिसरं, मानवी मेंदू सहजगत्या भाषा आत्मसात करण्यास सक्षम असतो. आणि चौथं, त्याच्या भाषा ज्ञानाचे प्रबलीकरण केल्यावरच ते भाषा शिकतात. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तिसरं, मानवी मेंदू सहजगत्या भाषा आत्मसात करण्यास सक्षम असतो. म्हणजे ते वेगळं काहीतरी बोलतंय, म्हणजे ते बाहेरून दुसरीकडून करून तरी त्यांनी शिकलाय किंवा स्वतः त्यांनी ते आत्मसात केलंय, म्हणून ते त्या प्रकारे बोलत आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. सुरुवातीच्या साक्षरतेच्या उपक्रमात मूल आणि एक मोठी व्यक्ती सोबतच एक पुस्तक पाहतात आणि मोठी व्यक्ती प्रश्न विचारून संभाषणाला उत्तेजन देते. नंतर त्यांची भूमिका बदलते आणि मूल प्रश्न विचारते. हे कशाचे उदाहरण आहे? म्हणजे आता इथं प्रश्नामध्येच पहा उत्तर दिलेलं आहे की संभाषण करताय, ते एकमेकाशी बोलताय, म्हणून याचं उत्तर काय येणार आहे की ऑप्शन क्रमांक 4, संभाषणात्मक वाचन. तर हे कोणतं वाचन होईल मग? हे संभाषणात्मक वाचन होणार आहे. पुढचा प्रश्न पाहू. कधी कधी प्रश्नांमध्येच उत्तर असतं, आपण थोडं जर लक्ष देऊन अध्यापनशास्त्राचे प्रश्न वाचले तर लगेच आपल्याला उत्तर कळते. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांमध्ये भाषेचे श्रवण कौशल्य विकसित करताना शिक्षकाने काय केले पाहिजे? ऑप्शन आहे 1, मुलांना निष्क्रियतेने जे ऐकतील ते ऐकू द्यावे. दुसरं, विद्यार्थ्यांशी वर्गात आणि वर्गाबाहेर बोलत राहावे. तिसरं, इतर भाषिक कौशल्यांचा विचार न करता फक्त श्रवण कौशल्यावरच भर देणे. चौथं, मुलांना वेगवेगळ्या माध्यमातून श्रवण करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. वेगवेगळ्या लोकांना ऐकण्याची संधी उपलब्ध करून द्यावी आणि त्यांना या उपक्रमात गुंतवून ठेवावे. तर श्रवण कौशल्य विकसित करण्यासाठी काय पाहिजे की अधिकाधिक श्रवणाची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. म्हणून याचं ऑप्शन काय येणार आहे की ऑप्शन क्रमांक 4 हे याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. इथे पण विधान आणि कारण यावर प्रश्न आहे 148 नंबरचा. प्राथमिक पातळीवर भाषेची अचूकता अत्यंत महत्त्वाची असते. त्याचं कारण आहे प्राथमिक पातळीवरच्या अभ्यासक्रमात व्याकरण हे अंतर्भूत घटक असणे. योग्य पर्याय निवडा. ऑप्शन आहे ए चूक आहे पण आर बरोबर आहे. ऑप्शन आहे दुसरं ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे ए चे योग्य स्पष्टीकरण आहे. तिसरं ए आणि आर दोन्ही बरोबर आहेत पण आर हे ए चे योग्य स्पष्टीकरण नाही. आणि चौथं ए बरोबर आहे पण आर चूक आहे. तर प्राथमिक पातळी भाषेची अचूकता अत्यंत महत्त्वाची असते. आणि दुसरं काय दिलंय, प्राथमिक पातळी अभ्यासक्रमात व्याकरण हे अंतर्भूत घटक असतो. तर याचं बरोबर उत्तर काय येईल मग? तर याचं बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 1. ए चूक आहे पण आर काय आहे, बरोबर आहे. म्हणजे प्राथमिक पातळीवर भाषेची अचूकता अत्यंत महत्त्वाची असते असं काही नाही, कारण तुम्ही जर NCF 2005चा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांमध्ये चुकातून जरी चुकले तरी त्यांना ते परत परत त्यांना वाचण्याची किंवा ऐकण्याची संधी देऊन प्राथमिक पातळीवर शिकवलं गेलं पाहिजे असं त्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे इथं काय व्याकरण तर अंतर्भूत असेलच ना, त्यामुळं इथं बरोबर उत्तर काय आहे की प्राथमिक पातळीवर अभ्यासक्रमात व्याकरण हे अंतर्भूत घटक असतो. म्हणजे इथं ऑप्शन क्रमांक आर हे बरोबर आहे, ए हे चूक आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. भाषेचे स्वरूप भाषा शिक्षणाचे स्वरूप आणि या दोघांचे शिक्षण पद्धतीत उपयोजन म्हणजे 1 तंत्र, दुसरं अभ्यासक्रम, तिसरं आशय आणि चौथं धोरण. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 धोरण. याचं बरोबर उत्तर काय येईल? 4 धोरण. पुढचा प्रश्न पाहू आपण. रचनात्मक मूल्यमापन म्हणजे काय? हा शेवटचा प्रश्न आहे. त्याचं ऑप्शन पाहू. 1 परिवर्तनाशी संबंधित नसलेले, दुसरं अध्ययन अध्यापन प्रक्रियेत जे घडते ते, तिसरं घडत असलेला विकास आणि सुधारणा आणि चौथं अभ्यासक्रमात ठराविक टप्प्यांवर पण विशिष्ट प्रकारे न ठरवता केलेले मूल्यमापन. म्हणजे याचं बरोबर उत्तर काय येणार आहे की ऑप्शन क्रमांक 3 रचनात्मक मूल्यमापन म्हणजे घडत असलेला विकास आणि सुधारणा. विद्यार्थी मित्रांनो, मी आणखीन दुसरा जो पेपर आहे त्याचे देखील प्रथम भाषा आणि द्वितीय भाषेचा व्हिडिओ टाकेल. तर जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करत जा आणि इतर विद्यार्थ्यांबरोबर शेअर करत जा. धन्यवाद.